महत्त्वाचा पुरस्कार आहे. प्रादेशिक पुरस्कारामध्ये महत्त्वाचा पुरस्कार तुम्हाला दिसतोय महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 बाबत खालीलपैकी कोणते विधाने योग्य आहे म्हटलेलं आहे. तर लक्षात असू द्या, तर हा पुरस्कार 96 पासून दिला जातो, म्हणजे सुरुवात याची 1996 पासून झाली महाराष्ट्र भूषण पुरस्काराची. 2024 मध्ये राम सुतार यांना हा पुरस्कार जाहीर झाला. लक्षात असू द्या, राम सुतार यांना हा पुरस्कार जाहीर झाला. पुरस्काराचे स्वरूप 50 लाख रुपये नाही तर 25 लाख रुपये आहे. किती? 25 लाख रुपये आहे असं म्हटलेलं आहे. 25 लाख तुम्हाला माहित पाहिजे. आणि पहिला पुरस्कार पु ल देशपांडे यांना मिळाला. या पुरस्काराचे स्वरूप 50 लाख नाही आहे तर 25 लाख आहे. म्हणजे त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो 2024चा पुरस्कार राम सुतार यांना देण्यात आला. हा पुरस्कार 96 पासून दिला जातो आणि पहिला पुरस्कार हा पु ल देशपांडे यांना मिळाला. त्यामुळं याचं उत्तर तुम्हाला दिसेल, 26चं उत्तर तुम्हाला दिसेल पर्याय क्रमांक 1 अ, ब आणि ड. इथं 50 लाख रुपये नाही तर याचे 25 लाख रुपये स्वरूप आहे महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे. ठीक आहे.